नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सकाळच्या शेतकऱ्यांसाठी तीस महत्त्वाच्या ताज्या बातम्या. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना एकशे एकतीस कोटी मिळणार, म्हणजेच की प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान शासनाने मोठी घोषणा केली आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, वर्षभरात कापसाला भाव मिळाला नाही अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी दोन हेक्टरच्या मर्यादित व प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे शासन मदत देण्याची घोषणा पणन मंत्र्यांनी विधानमंडळात केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन लाख एकसष्ट हजार चारशे सत्तावीस हेक्टरसाठी किमान एकशे तीस पॉईंट एकाहत्तर कोटींची शासन मदत देण्याची शक्यता आहे. दोन वर्षांपूर्वी कापसाला तेरा हजार रुपये क्विंटल भाव मिळाला होता. त्या तुलनेत वर्षभरात कापसाचे दर सात हजार चारशे रुपयांवर स्थिरावले. उत्पादन कमी व त्यातच भाव न मिळाल्याने शेतकऱ्यांच्या पदरी उत्पादक खर्चही पडला नाही. त्यामुळे शासनाने अनुदान द्यावे अशी शेतकऱ्यांची मागणी होती. याच दरम्यान अधिवेशनात पणन मंत्र्यांनी कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये शासन मदत देण्याची घोषणा केली आहे आणि सोयाबीन उत्पादकांना देखील याचा फायदा होणार. तालुका आणि जिल्ह्यांची यादी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. सन दोन हजार बावीस पासून सर्व थकीत नुकसान भरपाईसह दुष्काळांची रक्कम शासनातर्फे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येत आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसल्यामुळे मालपुरातील शेतकऱ्यांचे अनुदान रखडले आहे. अशा शेतकऱ्यांच्या याद्या महसूल प्रशासनाने ग्रामपंचायत कार्यालयात चिटकवून शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन केले आहे. एकोणवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेल्या गारपिटीमुळे शेतीपिकांचे, फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. हजारो शेतकऱ्यांची शेतीपिके बाधित झाली होती. या सर्वांची माहिती शासनाच्या ई पंचनामा पोर्टलवर अपलोड करण्यात आली आहे. या संपूर्ण शेतकऱ्यांची माहिती ई पंचनामा पोर्टलवर मंजूर झाली आहे. यांची व्हीके लिस्ट ग्रामपंचायत स्तरावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच सेतू केंद्र व आपले सरकार केंद्रावर व्हीके लिस्ट पुरविण्यात आली आहे. मंजूर झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान देखील जमा झाले आहे. तसेच बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होण्यासाठी प्रक्रिया सुरूच आहे. ज्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळाले नाही अशा शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आता नारी शक्ती दूत ॲपवरही म्हणजेच की ऑनलाईन अर्ज तुम्हाला करता येणार. सोमवारपासून गावामध्ये शिबिर ठेवण्यात आले आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट ठेवण्यात आली आहे.
ग्रामीण भागातील अनेक राशन कार्ड ऑनलाईन नसल्याने कुटुंबातील अनेक सदस्यांची नावे समाविष्ट नाहीत. नाव ऑनलाईन करण्यासाठी तालुका सर्कल किंवा महसूल विभागात शिबिर घेऊन राशन कार्ड ऑनलाईन करण्याची मागणी करण्यात आली आहे. बारा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांची नावे सहकार विभागाने पाठवली होती. त्यातील निकषांची चाळण करून किमान दहा हजार शेतकऱ्यांना चाळीस कोटी रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. येत्या आठवड्यात अंतिम याद्या सहकार विभागाकडे येणार असून त्यानंतर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहेत. प्रोत्साहनपर म्हणजेच की पन्नास हजार रुपयांची अंतिम यादी याद्या पुढच्या आठवड्यात येणार असून दहा हजार शेतकऱ्यांना चाळीस कोटींचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. तुषारचा हिस्सा नऊ महिन्यांपासून थकला, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. केंद्र शासनाची पंतप्रधान कृषी सिंचन योजना ठरू लागली आहे फोल. तेरा हजार तीनशे सहा रुपयांचा हिस्सा हा शेतकऱ्यांना अद्यापही मिळाला नाही. शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, कृषी पंपासाठी मिळणार मोफत वीज. दुरुपयोग टाळणार का? म्हणजेच की वीज कितीही वापरा, वीज तुम्हाला शून्यच येणार. स्वतंत्र फिल्टर देखील बसविण्यात येणार आहे. एका जिल्ह्यातील तीस हजार शेतकरी पात्र ठरले आहेत. अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. वाढीव दरानं होते खत विक्री, ग्राहकांना पक्की पावती मिळेना, शेतकऱ्यांची लूट, दुकानांची तपासणी करून कारवाई करण्याची केली आहे मागणी. पगारवाढ न मिळाल्यास अंगणवाडी कर्मचारी करणार आंदोलन. पाच रुपये अनुदान नको, दुधाला चाळीस रुपये अनुदान द्या, शेतकरी संघर्ष समितीचे पंधरा जुलै रोजी आंदोलन. दर्शन रांगेत तासनतास थांबलेल्या भाविकांना चार तास अगोदरच दर्शन, चोवीस तास मुखदर्शन, बावीस तास दहा मिनिट पदस्पर्श दर्शन सुरूच. योजनेच्या अनुदानासाठी बँक खाते आधार करणे अनिवार्य. बँक खात्याला आधार लिंक करा, अन्यथा निराधार अनुदान योजनेचे एक हजार पाचशे रुपये विसरा. गहू, बाजरी, मका व हरभऱ्यांच्या दरात तेजी कायम. जालना बाजारपेठ टोमॅटो आणि सोन्या चांदीचे दर देखील वधारले. डीसीसी बँकेने टाकली कात, एकशे चाळीस शेतकऱ्यांना वाटले सत्तर लाखांचे पीक कर्ज. वर्धा जिल्ह्यातील शेतकरी. पीक विमा भरपाई संदर्भात तातडीने बैठक बोलवावी, म्हणजेच की खरीप हंगाम दोन हजार तेवीस पीक विमा राहिलेल्या शेतकऱ्यांना पुढच्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचे लाभार्थी लाभांपासून वंचित, लाभार्थींचे बँक खाते बंद असल्याने परत गेलेल्या निधींची प्रतीक्षा, परत गेलेला निधी त्वरित उपलब्ध करून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
जिल्हा वार्षिक योजना आचारसंहिता पूर्वी खर्चांवर राहणार भर. जिल्ह्याला एकशे पंचेचाळीस कोटी आले, आजवर केवळ सहा कोटी रुपये खर्च. अपडेट बुलढाणा जिल्ह्यातील. एकीकडे बँकांना पीक कर्ज वाटपांचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. सध्या जुलै महिना सुरू असून शेतकऱ्यांना पीक कर्जाची नितांत आवश्यकता आहे. मात्र बँक पीक कर्ज वाटप करत असताना विविध कागदपत्रांची मागणी करण्यात येत असल्याने आर्थिक भुर्दंड बसत आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटपात बँकांची नकार घंटा सुरूच. आतापर्यंत पंचवीस लाख कुटुंबांची ई केवायसी मुदतवाढ मिळवण्याची अपेक्षा. ई केवायसी मुळे होणार राशन कार्डवरील मैतांची नावे बाद. होतकरू तरुणांसाठी मुद्रा योजना ऐंशी टक्के कर्जावर थकबाकीदार. बँकांपुढे मोठा प्रश्न. शिशु, किशोर, तरुण उद्योजक बुडितात कर्ज. महावितरण वीज बिले चेक केले आहे का? तीस टक्के वाढीव बिल येत आहे. म्हणजेच की वीज दरात वाढ झाल्याने ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याची स्थिती. शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधी योजना राबविली जात आहे. मात्र या योजनेचे अर्ज भरणे, लाभ मिळविणे याकरिता कृषी विभागांचे अधिकारी दुर्लक्ष करताना दिसत आहेत. याच कारणामुळे पीएम किसान योजनेचे अर्ज भरून घेण्यासाठी कर्मचारी नियुक्त करा अशी मागणी करण्यात आली आहे. शहरातील नव्वद राशन दुकानात बोगस युनिटद्वारे काळाबाजार वितरणाचा कारभार. एजंट, दुकानदार, अधिकाऱ्यांचाही यामध्ये सहभाग. लहान वयात नजर कमजोर, मोठ्या अक्षरांची पुस्तक मिळणार मोफत. दृष्टीदोष असणाऱ्या विद्यार्थ्यांना होणार याचा लाभ. सोयाबीनवर असणार शेतकऱ्यांची भिस्त. यंदा उडीद, मूग, तूर करणार मालामाल.